थोड्या क्षणासाठी का होईना भगवंताचं नामस्मरण केलं तर त्याला स्वर्गात जागा मिळते. म्हणजे कथा या अजामिळाची. अजामिळाची कथा सांगितल्या जाते. ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आलाय आणि ब्राह्मण कुळात जन्माला आल्याच्या नंतर आता मात्र तो अजामिळा वडिलांना सर्व कार्य करू लागतो. ज्यांनी ब्रह्मत्व धारण केलेले त्यालाच ब्राह्मण म्हटलं जातं बरं, कोणाला नाही ब्राह्मण म्हटलं जात. जो ब्राह्मणाचं कार्य करतो तोच ब्राह्मण आहे. बाकी कोणाला उठलं का सुटलं देवबापा म्हणत चलत जाऊ नका. वडिलांना सगळं कार्य करू लागतोय. गंगेवरती जावं, स्नान आणावं, फुलं आणावे, पंचारती तयार करावी. वडिलांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी द्यायला सुरुवात केलेली आहे. परंतु दिवस एक असा उजाडला, गंगेवरती जल आणण्याकरता जात असताना एका रस्त्यामध्ये त्याला वाईट स्त्रीचा संग दिसला एका पुरुषासोबत. आणि तो संग दिसल्याच्या नंतर मनामध्ये वासना निर्माण झाली. वासना निर्माण झाली. मायबाप हो, का म्हणतात आई असं शक्य आहे का? तर शक्य आहे. तो दिवस म्हणजे अजामिळाच्या जीवनातला वाईट दिवस होता मायबाप हो. आतापर्यंत अजामिळ सरळ रस्त्याने गंगेचं जल करण्याकरता आणायला जात होता. आज मात्र अजामिळाचा रस्ता चुकला. अजामिळाला वाटलं एवढ्या दूरवरून न जाता आपण शॉर्टकट रस्त्याने जल आणायला जाऊ. कधी कधी जीवनामध्ये सुद्धा लांबचे रस्ते भल्याचे असतात, चांगल्याचे असतात, परंतु शॉर्टकट रस्ते मात्र चांगले नसतात. उदाहरण घ्या, आपल्याला वाटतं एवढ्या दूरवरून गेल्यापेक्षा जवळून गेलेलं जवळ असतंय, पण असं काही नाही. हे बघा ना, दृष्टांत तुमच्या समोर आहे. अजामिळाचा तो दिवस कसा निघाला. एवढ्या लांबून न जाता मधल्या रस्त्यानं जावं म्हटले. मधल्या रस्त्यानं गेला, हे दृश्य पाहिलं आणि मनामध्ये पाप वासना निर्माण झाली. ज्या स्त्रीचा संग पाहिला त्या स्त्रीला घरी घेऊन आलाय. बापाने समजवण्याचा प्रयत्न केला, अजामिळा अरे आपण ब्राह्मण आहोत, ब्राह्मण कुळात जन्माला आलो, हे पाप आपल्याच्यानं घडणं योग्य नाही, चुकीचं आहे. परंतु बापाचं मात्र ऐकायला तयार नाही. बाप डोकं फोडू फोडू सांगत होता, पण ऐकत नाही. बापाला मारतोय, आईला मारतोय, त्रास देतोय. आईने समजवण्याचा प्रयत्न केला. समोर असं सांगितलं जातं की अजामिळा आता मात्र त्या स्त्रीसोबत घरामध्ये राहतोय. मायबाप निघून गेले, दोघं जण घरामध्ये राहतायत, दोघं पती पत्नी सारखा संसार करतायत. आणि संसार करत असताना एक दिवस असा आला की त्यांच्या गावामध्ये भगव्या वस्त्रावाले साधू आले.
भगव्या वस्त्रावाले साधू आले. त्या साधूंनी बोलायला सुरुवात केली. म्हटले, मला जर राहायचं असेल तर मी फक्त एका ब्राह्मणाच्या घरी राहू शकतो, नाहीतर मी कुठंच राहणार नाही. गावकऱ्यांनी चर्चा करायला सुरुवात केली. अरे, ब्राह्मणाचं घर तर आपल्या गावात फक्त एकच आहे आणि एकच ब्राह्मणाचं घर आणि तो ब्राह्मण मात्र अपवित्र आहे, पाप करतोय, वाईट स्त्रीला तो घरी घेऊन आलाय, सांगत होता. गावकऱ्याने सांगितलं, साधू क्षमा असावी, तुम्ही बोलाल तिथं आम्ही तुमची सुविधा करू, परंतु त्याच्या घरी नको. अरे, कदाचित त्याला भगवंताने पाठवलं असेल, मला त्याच्याच घरी मुक्कामी राहायचंय, फक्त ब्राह्मणाच्या घरी नका जाऊ साधू. साधू तो वाईट कृत्य करतोय, मदिरा पान करतोय, नशा करतोय, चोरी करतो, डकेटी करतो, मांस खातो, नका त्याच्या घरी जाऊ. तुम्ही भगव्या वेशातले साधू आहात, संत आहात. साधूही ऐकायला तयार नाही. गावकरी लोकांनी, ज्येष्ठ श्रेष्ठ जे व्यक्ती असतात त्यांनी ब्राह्मणांना ब्राह्मणाचं घर दाखवावं, म्हणजे आजामेळाचं घर. आजामेळाच्या घरी नेऊन घातलं, परंतु घरामध्ये मात्र कोणीही प्रवेश करत नाही, कारण की गावकऱ्यांना आजामेळाचा स्वभाव माहिती होता. घरात कोणीही प्रवेश करायला तयार नाही. साधूला सोडलं, निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर आता मात्र त्या स्त्रीने बोलायला सुरुवात केली, साधू तुम्ही आमच्याकडे राहण्याकरता आले, परंतु माझा पती जो आहे, जो माझा मालक आहे, तो तुम्हाला त्रास देईल, आल्या रस्त्यानं तुम्ही निघून जा. साधू म्हटले, मला एक आजची रात्र तुमच्याकडे राहू द्या. पत्नीने जेवण केलं, स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्याच्या नंतर साधूला जेवायला वाढलं. आता मात्र एक घास तोडणार, मुखामध्ये घालणार, तितक्यात मात्र आजामेळा डुलत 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 दारू पिऊन, मदिरा पिऊन, मांस खाऊन घरी आलाय. तोंडातून लाळ गळतीये, एका पायामध्ये चप्पल आहे, अंगावरती कपडे फाटलेले, तुमच्या समोर डोळ्यासमोर दृश्य आणा माय बापू. हा त्रास, हे सगळं काही त्या साधूने पाहिलं आणि साधूने पाहिल्याच्या नंतर विचार करायला सुरुवात केली, काय अजामेळा ब्राह्मण कुळात जन्माला आला, पाप केलंस रे. आता मात्र समोर लक्ष द्या माझ्याकडं. अजामेळा दारातून घरात पाऊल टाकतोय आणि घरात पाऊल टाकल्याबरोबर समोर पाहिलं तर कोणीतरी भगव्या वस्त्रातला साधू बसलाय, संत बसलाय. अजामेळाला राग आला आणि राग आल्याच्या नंतर अजामेळाने बोलायला सुरुवात केली, हे साधू, कोण आहेस तू, कसा आला माझ्या घरामध्ये, जेवतोयस कसा, तुला हिंमत कशी झाली इथं बसण्याची, तुला अधिकार कोणी दिला माझ्या घरामध्ये येण्याचा? अजामेळाने वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या शिव्या द्यायला सुरुवात केलेली आहे. शिव्या देतोय.
साधू मात्र शांत बसलेले आहेत आणि शांत बसलेल्या त्या साधूच्या बाजूला पत्नी होती. त्या पत्नीकडं पाहिलं आणि जे ताट पंचपक्वानाचं पत्नीनं वाढलं होतं ते बुटासहित पत्नीच्या तोंडावरती फेकून हाणलं. पत्नी हाता पडत होती, पाया पडत होती, क्षमा करा मालक, ब्राह्मणाचं घर फक्त आपलं एका गावामध्ये राहिलेलं एकच घर आहे, क्षमा करा, साधूला जेवू द्या. परंतु अजामिळ ऐकायला तयार नाही. अजामिळाने शिव्या श्राप द्यायला सुरुवात केली. साधूला क्रोध आला, साधू घराच्या बाहेर निघाले. पत्नीने माफी मागितली, क्षमा असावी, कशी का होईना ते माझे मालक आहेत, श्राप देऊ नका. साधू शांत झाले. जाता जाता साधूंनी आशीर्वाद दिला, अगं गर्भवती आहेस, तुला पुत्र जन्माला येईल आणि तुला मुलगा झाल्याच्या नंतर त्या मुलाचं नाव नारायण असं ठेव. आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद दिल्याच्या नंतर आता मात्र ते साधू निघून गेले. आता अजामिळ आणि ती पत्नी घरामध्ये बसलेली आहे. 9 महिने 9 दिवस झाले, मुलगा जन्माला आला. नामकरण सोहळ्याच्या दिवशी नेमकं लक्षात आलं, साधूने सांगितलं होतं नारायण नाव ठेव, मुलाचं नाव नारायण ठेवलं. आणि खरंच आहे, आपल्या मुलांची नावं ठेवायची तर जरा चांगली ठेवत चला. काय लेकरांची नावं ठेवता, तुमची तुम्हालाच घ्यायची लाज वाटत असेल. खरंच आहे, असे नावं ठेवले नाही पाहिजे मायबाप हो. आता मात्र नारायण नाव ठेवले. एकीनं आपल्या नातीचं नाव ठेवलं फजिती, आणि नेमकं नाव ठेवलं आणि तिचीच बिचारीची फजिती झाली. एकीनं आपल्या मुलाचं नाव ठेवलं, मुलीचं नाव ठेवलं उज्ज्वला. जेव्हापासून उज्ज्वला ठेवलं तेव्हापासून तिच्या जीवनात सगळा अंधारच अंधार. उज्ज्वला कधी आलीच नाही बिचारी. एकानं ठेवलं वैभव, नाव काय ठेवलं? वैभव. जेव्हापासून नाव ठेवलं त्याचं सगळं वैभवच गेलं. म्हणून नाव ठेवत असताना जरा बरोबर ठेवा, चांगले ठेवा. त्या निमित्ताने का होईना पण देवाचं नामस्मरण तुमच्या मुखात येईल. देवाचं नामस्मरण आलं पाहिजे. एक तुम्हाला सांगते, एका आजीनं नातीचं नाव ठेवलं पप्पी. पप्पी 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 काय नाव आहे का हो? कुत्र्याला म्हणतात बापा पप्पी. तुमच्याकडे आहे का नाव एखाद्या व्यक्तीचं पप्पी? नाही ना? कुत्र्याला म्हणतात पप्पी.
नाव ठेवलं पपी. त्या म्हातारीला एवढा उल्हास म्हणजे आवड, ती पपी कडवर घ्यायची आणि अख्ख्या गावभर फिरायची. ती कडवर घेऊन एवढं मोठं अख्ख्या गावभर फिरायची. एक दिवस म्हटली, चला आता बाजाराला जाते. सुनबाई म्हटली, सासूबाई बाजार संपलाय, घेऊन या ना. म्हटले ठीक आहे सुनबाई, बाजार आणते. पण हिला भलती आवड ना, ते कडवर पपी घेतली, दुसऱ्या हातात पिशवी घेतली, निघली बाजाराला. हिंगणघाटला, हिंगणघाटला बाजाराला गेली. दिवसभर बिचारीनं बाजार घेतला. ती एका कडवरती वजन, दुसऱ्या हातात ती पिशवी, आलू घेन, वांग घेन, गोबी घेन, पालक घेन, चटणी घेन, मीठ घेन, साखर घेन, पत्ती घेन, हळद घेन, बापा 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 तो बाजार, सगळा बाजार केला. ती पिशवी गच भरली, उचल ना तिला एका हाताने. पण आता काय करावं, ती नात होती ना, ती कडवर घेतलं, ती पिशवी कुठं ठेवता येईना, काय नाही, काय करा. मग गावात एक असं वाहन येत होतं, आवाज दिला, म्हटले बाळा अरे मलाही यायचं गावाकडे, येऊ दे ना. परंतु नेमकं या म्हातारीला ती पोरगी ठेवा का ती पिशवी ठेवा, ते ठेवण्या ठेवण्याच्या नादात नको गाडी भरू, फुल गाडी भरली. सकाळी आपली भरली होती तशीच, तिला बसायला जागाच राहिली नाही. गेली एक वाहन निघून, आता दुसरं वाहन आलं, दुसरं आलं, अरे मला येऊ दे रे, अरे अंधार पडतोय, मला रात आंधळाय. परंतु दुसऱ्याही गाडीत बसता बसता बिचारीला उशीर झाला, फुल पॅक गाडी झाली आणि पॅक गाडी झाली, दुसरीही निघून गेली. आता शेवटची एक 7 वाजले माय, 7, 7:30, 7:45 वाजले. आता म्हातारीला दिसेनासं झालं, धुंदक धुंदक दिसायला लागलं. आणि दिसत असताना आता मात्र त्या म्हातारीने त्या ड्रायव्हरला बोलायला सुरुवात केली. म्हटले ड्रायव्हर दादा, ए ड्रायव्हर दादा, ए ड्रायव्हर दादा, अरे मला दिसना झालंय, मला रात आंधळे, एक काम कर, मला नको घेऊ पण माझी पपी तेवढी घे. ड्रायव्हर बिचारा तो बसलेला होता. आता तरुण तडफदार पोरग ते ड्रायव्हर बिचारा बिनलग्नाच. त्या ड्रायव्हरनं असं तिच्याकडं पाहिलं, हिच्या तोंडात एकही दात नाही, म्हणती टपरी मला म्हणते की पप्पी घे. अवघड आहे.
बिचार बेशुद्ध पडलं ना, बिन लग्नाचं होतं. नाव ठेवत असताना विचार करून नाव ठेवा, हे असलं होतंय. झाली ना फजिती. बिचाऱ्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं. एक तर पहिलीच बायको भेटे ना. तुमच्याकडं कसं काय भेटतात का तुमच्याकडं? वयात लग्न व्हायले पोरांचे? होय नाही इकडं अवघडे देवा रे देवा. इकडे तेच चालू आहे का? मी म्हणलं आमच्या मराठवाड्यातच आहे काय की तुमच्या विदर्भात पण तसंच आहे का? पोरायला बायका देईनात लोक, कसे देतील? आपल्या टपरीवर फिरतो, हातात मावान खवान कच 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 चोळायचं आणि कुत्रेवानी भन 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 फिरायचं. काला मरायला तुम्हाला बायका देतील का लोक? सत्यानाश करायचा का त्याच्या पोरीचा? कशाला देतील? आजही संस्कारवान मुलगा, सुशिक्षित मुलगा, नोकरीवाला मुलगा, पोरीचे बाप तिच्या दारात फिरतात, माई पोरगी वटीत घे म्हणून आजही फिरतात. पण आपला हिरा कोण्या लाली बोळ्यात जाऊन गळगळ गळगळ लोळतो, त्याचा त्यालाच पता नसतो आणि त्याला कशी बायको भेटेल माय? कसं कोणी देईल बायको? नाही ना देणार. नारायण नाव ठेवलं आणि नारायण नाव ठेवल्याच्या नंतर आता मात्र अजामिळाने काही जरी काम पडलं की नारायण म्हणावं. नारायणा कपडे दे, ए नारायणा चप्पल दे, अरे नारायणा बाहेर जाते पाण्याची बॉटल भरून दे, अरे नारायण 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 नारायण, प्रत्येक वेळेस नारायण नारायण म्हणायला सुरुवात केली. अंतिम क्षण जवळ आला, आता मरण दाराशी आलंय आणि मरता मरता एका बाजूने यम दिसले, काळा दिसला, काळ्या वस्त्रात आलेला आणि काळ्या वस्त्रात काळ दिसला. यमदूत नरकात याला घेण्यासाठी घेऊन आलेत. मदिरा पान केले, लोकाला त्रास दिला, मायबापाला मारलं, घरवाल्याला बाहेरवाल्याला सगळ्यांना मारलं, त्रास दिला. ह्याला 100% नरकात जागा मिळणार. काळ घ्यायला आले माय. आणि काळ घ्यायला आल्याच्या नंतर आता मात्र याने आवाज दिला, नारायणा अरे मला वाचव, नारायणा मला वाचव, नारायणा मला वाचव, मला काळ घेण्याकरता आलाय. जगाच्या बापाला वाटलं मला आवाज दिला, जगाचा बाप त्याची संत घेऊन त्या ठिकाणी अजामिळाला घ्यायला आला.